नमस्कार मंडळी, आजचा विषय खूप महत्त्वाचा ठरणार आहे. या विषयामध्ये आपण पाहणार आहोत की प्रोफेक्स सुपरने पात्यांची गळ होतं का. भरपूर शेतकऱ्यांनी मला व्हिडिओच्या खाली कमेंट्स केले आहे. तर बघा, प्रोफेक्स सुपरने पात्याची गळ होत नाही, परंतु तुमचं जर प्रमाण चुकलं मग ते औषधी कोणतीही असो, पिकांवर स्कॉर्चिंग आलं, पीक जर स्ट्रेसमध्ये गेलं तर तेथे पातं सगळ्यात पहिले गळतं. तर त्याच्यामुळे तुम्हाला जर प्रोफेक्स सुपरची योग्य प्रमाण घ्यायचे असेल तर तुम्हाला एका 15 लिटर पाण्यासाठी 30 मिली किंवा 32 मिली सुद्धा झाले तरी चालेल. याच्यावर जर प्रमाण झाले मग ते कोणतेही औषध येतो, प्रोफेक्स सुपर म्हणूनच नाही, कोणतेही औषध असो, प्रमाण जर जास्त झालं तर पाती 100% गाळणार आहे. तर तुम्ही तुमच्या कपाशीवर प्रोफेक्स सुपर मारत असेल तर तुम्ही काळजीपूर्वक मारा. पोळ्याला प्रोफेक्स सुपर घेणार असेल, भरपूर शेतकरी काय करतात, सर थोडंसंच तर शिल्लक राहिलं देणं टाकून डब्यामध्ये, असं करू नका, तेच तुम्ही दुसऱ्या फवारणीमध्ये वापरू शकता. तर तुम्हाला जर प्रोफेक्स सुपरचं प्रमाण 30 ml घ्यावं लागेल, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि तुम्ही जर आता अमावस्येला फवारणी करणार असेल तर पोलीस घ्यायचं, म्हणजे 8 ग्रॅम मावा तुडतुडा फुलकिडा कव्हर होईल. पायरीफॉक्झिपेन प्लस डायफेन्थ्रॉन घेऊ शकता, म्हणजे SLR 525 किंवा रॉनफेन घेऊ शकता. त्याचप्रमाणे याच्यामध्ये एक बायोस्टिम्युलंट घेऊ शकता, कपाशी पोळ्याला फवारणी करणार असेल तर सोबत एक बायोस्टिम्युलंट घ्या, धरती कंपनीचा अग्रिसर गोल्ड 15 मिली घेऊ शकता. तसेच याच्यामध्ये तुम्हाला मी बाकीचं प्रोफेक्स सुपर निंबोळी अर्क हा सांगितलेलाच आहे, म्हणजे तुमची बोंडअळी तिथे कव्हर होणार. परंतु भरपूर शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न होते की सर प्रोफेक्स सुपरने पात्यांची गळ होतं का? आता बघू शकता आपल्या झाडावर सुद्धा एवढ्या पात्या लागलेल्या आहे. आता हे बघा, इकडे फुल पण दिसत असेल तुम्हाला, हे बघा इकडे फुल आहे, व्हिडिओमध्ये दिसत नाही, दाखवतो मग. इकडे पण बघा, कुठे गेलं कॅमेरा पडला, हे बघा, हे फुल माझ्या हातात आहे. तर फुलाला सुरुवात झाली, पात्या पण भरपूर आहे, झाडांची क्वालिटी पण चांगली आहे. इकडलं पण झाड पाहू शकता की जबरदस्त आहे. तर अशा प्रकारे आपल्या शेतामधली कपाशी आहे. मागे पण संपूर्ण प्लॉट बघा किती जबरदस्त आलेला आहे. हा आपलं नियोजन आहे, कसं केलं काय केलं मी व्हिडिओ म्हणून तुम्हाला सांगतो. मी जे करतो मी ते शेतकऱ्यांना सांगतो, कारण माझा मुख्य उद्देशच तो आहे, शेतकऱ्यांना सुशिक्षित बनवणे. नाहीतर मग आहेच जाणे घेणे मारणे, आपले बाबा मारत आले, आजा मारत आला, आपण पण मारा. शिका तेव्हाच शेती पिकन. कारण सध्याचे मन एक आहे, ते मला मन पण आवडली, शिका नाही तर विका, नाहीतर समजलं, शेती शिका नाही तर विका. म्हणून म्हणत आहे, माझा उद्देशच तो ठरलेला आहे की शेतकऱ्यांना शिकवायचंच, शेतकरी हुशार बनवायचा आहे. आणि जे शेतकरी माझी व्हिडिओ बघत असते तर त्यांना तर आता भरपूर शेतकऱ्यांना माहीतसुद्धा झालेले आहे की आता काय मारायचं मग काय मारायचं आहे, कारण मी आपल्याच भाषेत व्हिडिओ सांगतो. नाही तर मी सुद्धा मस्त सूट बूट घालून बढियापैकी तुम्हाला माहिती देऊ शकलो असतो, परंतु मला असं करायचं नाही. तुमच्याच भाषेत, तुमच्याच गावठी भाषेत तुम्हाला माहिती द्यायची. शेवटी मी सुद्धा शेतकऱ्यांचाच एक मुलगा आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. तर प्रोफेक्स सुपर तुम्हाला जे मारायचे सांगितले तर 30 ml मारा, सोबत निंबोळी अर्क मारा, बोंडअळीचं नियोजन तुमचं तिथं नियंत्रण हे होऊन जाणार आहे. अन्य काही प्रश्न असेल कमेंटमध्ये विचारा, कारण आपण आता शेतकऱ्यांच्या कमेंट्सवरच व्हिडिओ बनवणं हे सुरू केलेलं आहे. तर त्यामुळे तुम्ही कमेंट्स करा. चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. आणि एक विनंती अशी आहे माझीवाली हात जोडून की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. त्यांच्या मनामध्ये जो भ्रम आहे प्रोफेक्स सुपरविषयी तो निघून जाणार. माहिती आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा शेतकरी मित्र Rahul Shinde. धन्यवाद.